सर्वांना नमस्कार. रुद्र दामिनी लव्ह स्टोरीचे पंच्याण्णव एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता विशाल रात्री खूप उशिरा घरी आला आणि त्यानं पाहिलं की पद्मिनी सोफ्यावर त्याची वाट बघत झोपली होती. खूप निरागस आणि खूप गोड दिसत होती ती झोपताना. आणि त्यानं तिला तशीच मिठीत उचलली आणि बेडरूममध्ये घेऊन गेला. त्यानं तिला बेडवर ठेवली आणि तो तिच्यापासून दूर निघाला. इतक्यात तिनं त्याची कॉलर घट्ट पकडली आणि त्याला अंगावर खेचून घेतला आणि झोपेतच तिने त्याला मिठी मारली. आता विशालला काय करावं हे कळेना. त्याची फार विचित्र अवस्था झाली होती. त्यानं पुन्हा तिच्या मुठीतून त्याची कॉलर सोडवण्याचा प्रयत्न केला. तसा पद्मिनीनं आणखीनच त्याला जवळ ओढला आणि तिने तिच्या छातीचा भाग वर उचलला आणि त्याच्या छातीला घट्ट मिठी मारत ती तशीच झोपली. तशी विशालच्या काळजामध्ये धडधड वाढायला सुरुवात झाली. आता त्याला फ्रेश व्हायचं होतं, पण पद्मिनी त्याला सोडतच नव्हती. तिच्या चेहऱ्यावर मिलनाची आतुरता दिसत होती. पावसासाठी तरसणारा चातक जसा पावसाची वाट पाहत असतो तशी ती त्याची त्याच्या प्रेमाची वाट पाहत होती. आज दिवसभर ती त्याच्या रात्रीच्या प्रणयाच्या आठवणींच्या हिंदोळ्यावर झुलत होती. त्यानं रात्री दिलेला त्रास तिला सतत आठवायचा आणि ती गालामध्ये एकटीच मंद मंद हसायची. किचनमध्ये, बाथरूममध्ये, बेडरूममध्ये, भिंतीवर सगळीकडे तिला रात्रीचाच त्यांचा तो प्रसंग आठवायचा आणि तेच चित्र दिसायचं. त्याचा स्पर्श आठवून ती स्वतःच्या हाताने स्वतःला स्पर्श करायची. पण त्याच्या स्पर्शात जी खुमारी, जी जादू होती त्याची सर कशालाच नव्हती. आणि आज रात्री विशाल केव्हा येतोय याची उत्सुकता तिला वाटत होती. दिवसभर ती त्याच्या येण्याचीच वाट पाहत होती, कारण ती नवीन नवरी होती. ती त्याला सतत फोन करायची आणि वाट बघून शेवटी थकून झोपली होती. आता विशाल तिला म्हणाला, पद्मिनी अगं मला फ्रेश तरी होऊ दे. असं म्हणून तो तिच्यापासून दूर निघाला. पण ती तर गाढ झोपेत होती. तिला काहीच ऐकायला येत नव्हतं. फक्त त्याच्या शरीराची ओढ लागली होती आणि त्याच्या वर्दीवरून येणाऱ्या परफ्यूमच्या सुगंधामुळे ती जास्तच उत्तेजित होत होती. आता तिने त्याला आणखीन जवळ घेतला आणि तिने तिचे एकमेकांपासून अलग झालेले ओठ त्याच्या ओठांच्या जवळ नेले आणि त्यानं तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. तिचे डोळे तर बंद होते, पण त्या बंद डोळ्यांमध्ये आणि तिच्या चेहऱ्यावर एक कशिश होती त्याला मिळवण्याची. आता तिने तिचे दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकले आणि लाडातच म्हणाली, साहेब असं काय करता, घ्या ना मला मिठीत, किती त्रास देता हो तुम्ही.
खरंच मी तुमचीच पद्मिनी आहे. मी मुद्दाम नाही लपवून ठेवलं तुमच्यापासून हे. तुम्ही नका ना रागवू माझ्यावर. असं म्हणून तिने त्या तिचे ओठ त्याच्या ओठांसमोर नेले.
बहुतेक
रात्रीचा प्रसंग ती विसरली नव्हती. आणि मग तिच्या ओठांचं आमंत्रण त्याला कळलं आणि त्यानंही न राहून तिच्या ओठांचा ताबा घेतला आणि तिच्या ओठातला मधुरस तो पिऊ लागला. आणि तोही तिच्या शेजारी बेडवर झोपला आणि तिला समांतर चिकटला. त्यानं तिच्या केसांचा आंबाडा सोडला, साडीची पिन काढून फेकली आणि आता तिलाही त्याच्या शरीराची ओढ लागली म्हणून तिनेही त्याच्या शर्टची बटणं काढायला सुरुवात केली. आणि आता त्यानंही तिची अख्खी साडी काढून फेकली. दोघेही विवस्त्र झाले आणि पुन्हा एकमेकांना सापासारखे वेटोळे घालून चिकटले. आणि पुन्हा एकदा त्या बेडरूममध्ये चांदण्यांची बरसात झाली. प्रणयाचं अख्खं तारांगण अवतरलंय असं वाटत होतं. आता विशालने तिला ठिकठिकाणी लव बाईट करायला सुरुवात केली. त्यामुळे तर ती आणखीनच अस्वस्थ होऊन त्याच्याच मिठीत शरीराची मादक हालचाल करायची.
आणि त्याला आणखीन अंगावर ओढून घेत होती.
तिच्या जवानीचा बहर तिला सोसत नव्हता आणि ती विशालवर तिची जवानी लुटत होती. आणि आता दोघांचीही चुंबनाची आणि स्पर्शाची भूक भागली आणि ओढ लागली पुढच्या त्या परमोच्च सुखाच्या क्षणाची. आणि आता विशाल पुन्हा तिच्यावर बरसू लागला आणि तिला तृप्त करून तो थकला आणि तिथेच तिच्या मिठीत गाढ झोपला. आता इकडे रुद्रच्या घरी रुद्रही अजून आला नव्हता, पण दामिनी झोपली नव्हती. ती तिचा अभ्यास करत बसली होती. रुद्र आला आणि ती म्हणाली, रुद्र तुला जेवायला वाढू का? रुद्र म्हणाला, अगं मी बाहेरच खाऊन आलोय, मित्राचा बर्थडे होता ना म्हणून थोडा उशीर झाला. तू जेवलीस का? दामिनी गाल फुगवून म्हणाली, हो, मी बनवलेला बेचव स्वयंपाक खाल्ला मी. काय करणार ना, मला कोण देईल जेवण, तुला देतात तसे. आणि आता रुद्रला कळलं की ती का फुगली आहे. मग तो फ्रेश झाला आणि बाहेर येतानाच फक्त टॉवेलवर आला आणि तिला म्हणाला, चल झोपूया. ती म्हणाली, नको, मला अभ्यास आहे, तू झोप. तू चांगली झोप घे, मग सकाळी उठून ऑफिसला जा, पुन्हा रात्री ये आणि पुन्हा झोप. माझं काय आहे ना, मला कोण विचारतंय? आणि तिच्या या बोलण्यावरून रुद्रला समजलं की ती अशी का बोलत आहे. गेल्या काही दिवसात त्याचं तिच्याकडे दुर्लक्ष झालं होतं. मग तो म्हणाला, दामिनी असं का बोलतेस, ये झोपायला ये. इतका जागून अभ्यास करायची काही गरज नाही, तू मुळातच खूप हुशार आहेस. ती म्हणाली, रुद्र माझ्या अभ्यासाचा प्रश्नच नाही रे, मी कधीच माझ्या संसाराच्या आड अभ्यास नाही येऊ दिला. पण तुझी कारणं सतत तयार असतात. कधी ताईचं टेन्शन, मग आईचं टेन्शन, मग तिच्या ऑपरेशनचं, ताईच्या ऑपरेशनचं टेन्शन, मग ताईचं लग्न, आणि आता सगळं झालं आहे तरीसुद्धा तुला तुझ्या बिझनेसचं टेन्शन. या सगळ्यात तू माझा कधी विचारच केला नाही. पण असू दे, तरीही मी तुझ्यासोबत खुश आहे. असं म्हणून तिने पुन्हा पुस्तक डोळ्यासमोर पकडलं आणि तिचे डोळे भरून आले. काय करणार, रुद्र तिला खूप हवाहवासा वाटायचा, पण तो सतत कशाच्या न कशाच्या तरी टेन्शनमध्ये तरी असायचा किंवा कामात असायचा आणि ती जवळ गेली की चिडायचा एकदम.
तो गावाकडचा रांगडा गडी होता, थोडा कठोर दिलाचा होता. विशालसारखा नरम दिल नव्हता, जरा जास्तच खडूस होता मुलींच्या बाबतीत. आणि आता रुद्र थोडा गालात हसला. तो तिच्याजवळ गेला आणि तिला म्हणाला, काय झाले तुला? तुला काही हवं आहे का? ती तोंड फिरवून लटक्या रागात म्हणाली, काही नको, माझ्याकडे सगळं आहे. रुद्र गाल फुगवून म्हणाला, असं का? मग हे नकटं नाक का लाल झालं आहे? ती म्हणाली, तुला काय फरक पडतो माझं काहीही झालं तरी? तुला कुठे वेळ आहे माझ्याकडे लक्ष द्यायला? रुद्र म्हणाला, आता तुझ्यासाठीच वेळ काढला आहे आणि हनीमूनला जातोय ना आपण, मग का फुगली आहेस? दामिनी म्हणाली, म्हणजे हनीमूनच्या आधी तो काहीच नाही का करायचं? किती दिवस झाले आपण एकत्र नाही आलो. रुद्र म्हणाला, तुला काही हवं आहे का हे विचारतोय ना. आता ती गप्प बसली आणि त्यानं तिला सरळ मिठीत उचलली आणि बेडवर घेऊन गेला. आणि ती काहीतरी बोलणार इतक्यात advocate Damini no more argument असं म्हणत त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिला डीप किस करायला लागला आणि दामिनी गालात हसायला लागली. रुद्र म्हणाला, मला तर आपला हनीमून खूप जंगी साजरा करायचा होता म्हणून दूर दूर राहत होतो तुझ्यापासून. लग्नानंतर तुला फिरायला न्यायला नाही जमलं मला, पण अग्निहोत्री साहेबांसोबत नक्की जायचं होतं आपण, म्हणून हे मी ठरवलं होतं. आणि दोघांचीही हनीमूनची आतुरता वाढवण्यासाठी तुझ्यापासून लांब राहत होतो, पण आता बहुतेक तुला धीर धरवत नाही आणि आता मीही तयारीने चाललोय. बघ, मी फक्त टॉवेलवर आलोय. आणि ती आता हसली आणि त्याला मिठी मारून म्हणाली, खरंच रुद्र, हनीमूनची आतुरता वाढवण्यासाठी तू लांब राहत होतास? रुद्र तोंड वाकडं करत म्हणाला, मग आणखीन कशाला? आता रोज रात्री जर इंटिमेट होत राहिलो इथेच तर तिकडे जाऊन काय सागरगोटे खेळणार का अंताक्षरी खेळायची? एकमेकांची ओढ वाटायला नको. पण माझ्या मनातलं तुला काही कळतच नाही दामिनी, उगीचच गैरसमज करून घेतेस. आणि आता दामिनी खूप हसली आणि लाजून म्हणाली, सॉरी रुद्र, पण ठीक आहे, आपण राहूया दूर. तो म्हणाला, तुला काय वाटतं की मला तुझं मन कळत नाही? तू माझ्यासाठी काय काय केलं आहेस हे मला माहीत आहे. तुझ्यामुळेच आज मी इथपर्यंत आहे. माझ्या कुटुंबासाठी तू खूप मोठं वरदान आहेस दामिनी. पण मला सतत असं कौतुक करायला नाही गं जमत, त्याला मी तरी काय करू? मग दामिनी म्हणाली, रुद्र, आता मला कळलं आहे ना तुझ्या मनातलं, तर होऊ दे तुझ्या मनासारखं. आणि थोड्याच दिवसांचा तर प्रश्न आहे, तिथं गेल्यावरच इंटिमेट होऊया आपण, तुला चालेल ना? रुद्र म्हणाला, आता यावर माझं ऑब्जेक्शन आहे, आता मला नाही चालणार, कारण आता मी अधीर झालो आहे. असं म्हणून त्यानं तिला आणखीन घट्ट आवळून धरली आणि दामिनी नको नको म्हणून ओरडत होती. आता इथं उलटा प्रकार सुरू झाला होता. ती त्याला हाताने हसून हसून दूर ढकलत होती. मग रुद्र तिच्या मानेवर किस करत म्हणाला, माझ्या डोळ्यात बघ आणि आता तुला नकोय असं सांग.
आणि तिनं त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि खूप लाजून गालात गोड हसून म्हणाली, मला पाहिजे. आणि मग रुद्र म्हणाला, मग आता नखरे बास. असं म्हणून त्यानं तिचे कपडे काढून फेकून दिले आणि पुन्हा दोघं एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करू लागले. आणि दोघेही लव बर्ड्स एकमेकांच्या मिठीत शांत तृप्त होऊन झोपी गेले. आणि आता इकडे सकाळी सकाळी पद्मिनीला जाग आली आणि तिने पाहिलं तर विशाल आणि ती दोघेही कालच्या सारखेच विवस्त्र अवस्थेत एकमेकांच्या मिठीत झोपले होते. आणि तिला तर समजलं नाही की हे असं कसं झालं, मी तर हॉलमध्ये सोफ्यावर झोपले होते, साहेब आले कधी माहीतच नाही आणि त्यांनी माझ्यासोबत झोपेतच असं केलं की काय, असं वाटत ती कन्फ्यूज झाली. मग विशालही उठला आणि तसाच बेडला टेकून बसला आणि त्यानं तिला जवळ ओढली आणि ती म्हणाली, साहेब मला उठवायचं तरी, आणि रात्री केव्हा आलात? विशाल म्हणाला, कसं उठवणार, तू मला सोडलं तर उठवीन ना, तू तर मला बोलूसुद्धा दिलं नाही. असं म्हणून त्यानं तिनं केलेला रात्रीचा सगळा प्रकार सांगितला आणि म्हणाला, मी अजून फ्रेश झालेलो नाही. आणि ती लाजून हसायला लागली आणि म्हणाली, मग लवकर घरी नाही का यायचं, रात्री का नाही का उशिरा आलात, किती वाट पाहिली मी. विशाल म्हणाला, साडेबारा वाजता आलो आणि तरीही हे माझं लवकरच येणं झालं, नाहीतर मी दोनच्या अगोदर येत नाही घरी. आणि आता ती काहीच नाही बोलली, कारण आता त्यानं खूपदा तिला सांगितलं होतं की त्याची प्रायोरिटी त्याची ड्युटी आहे. मग आता असेच दोन तीन दिवस गेले. आज नेमका रविवार होता. विशालही लवकरच घरी आला होता आणि रुद्रने त्याला मेसेज केले, काश्मीरचं बुकिंग करतो, चार तिकीट विमानाची परवाची बुक केली आहेत, तिथलं हॉटेल वगैरे सगळं बुक केलं आहे, तुम्ही तुमची पॅकिंग करायला घ्या. आणि हे वाचून विशाल थोडा गालात हसला आणि म्हणाला, चला कुठल्या तरी कामाचा निघाला माझा साला, मला टेन्शन नाही. असं म्हणून विशालनं त्याला ठीक आहे असा मेसेज केला. मग रुद्रनं त्याला आणखीन एक मेसेज केला, जेवण झालं का? पण याचा अर्थ विशालला कळला नाही आणि तो म्हणाला, म्हणजे? रुद्र मेसेज करून म्हणाला, इतकं पण कळत नाही का? मग विशालनं तो मेसेज पद्मिनीला दाखवला आणि पद्मिनी हसून म्हणाली, अहो जेवण झालं का असं म्हणायचं आहे त्याला. आणि विशाल म्हणाला, शी काय ती किचकट कोडिंग भाषा. मग त्यानं रुद्रला झालं जेवण असा मेसेज केला तर रुद्रनं फक्त के असं टाईप करून पाठवलं. आणि आता विशाल म्हणाला, आता हे काय आहे? तर पल्लवी म्हणाली, अहो ओके असं म्हणाला आहे तो. आणि मग विशालने रुद्रला मेसेज टाईप केला, तुला सरळ सरळ सगळं टाईप करून बोलता येत नाही का? मला वाचताना अडचण येत आहे, मला हे समजत नाही. रुद्रने पुन्हा एक मेसेज टाईप करून पाठवला, मी थोडा हट के आहे ना म्हणून असं लिहितोय, पण तुम्ही थोडा भटके झाला आहात म्हणून वाचता येत नाही तुम्हाला. आणि आता विशाल वैतागला आणि त्याला त्यानं लिहिलं, रुद्र आता तू माझे फट के खाशील बरं का, नीट बोल.
आणि रुद्रने पुन्हा मेसेज टाईप केला, गुड नाईट, सट केलं अग्निहोत्री साहेब, आणि फोन ठेवून दिला. आता पद्मिनी खूप हसायला लागली आणि विशाल चिडला आणि म्हणाला, बघ याची आत्तापासून सुरुवात झाली मला त्रास द्यायला, म्हणून याच्यासोबत हनीमूनला जायला नको म्हणत होतो. पद्मिनी म्हणाली, साहेब त्याला माझी काळजी वाटते म्हणून माझ्या मागे येतोय, तशी तुम्हाला दामिनीची काळजी वाटत नाही का? विशाल म्हणाला, माझी दामिनी वाघीण आहे, ती वाघाच्या जबड्यात जाऊन त्याचे दात मोजून घेऊन येईल अशी आहे ती, तिची मला कधीच काळजी नाही वाटत. आणि पद्मिनी म्हणाली, आणि मी कशी आहे? विशाल तिला जवळ घेऊन म्हणाला, तू तर माझी हरणी आहेस, टपोऱ्या डोळ्यांची, असं म्हणून त्यानं पुन्हा तिला मिठी मारली आणि दोघेही पुन्हा उत्तेजित व्हायला लागले. आता नवीन नवीन लग्न होतं त्यांचं, रोमॅन्स काही कमी पडणारच नव्हता. दर चार तासाला म्हटलं तरी त्यांची शरीरं तयार व्हायची रोमॅन्स करायला. पण इकडे रुद्र आणि दामिनी मात्र झोपले होते हनीमूनची आतुरता वाढवण्यासाठी, कारण त्यांचं लग्न आता खूप जुनं झालं होतं. मग विशाल आणि पद्मिनी पुन्हा एकरूप होऊन एकमेकांच्या कुशीत झोपले आणि पद्मिनी म्हणाली, साहेब रुद्रच्या केसचं काय करायचं, त्याला शिक्षा होईल का हो? विशाल म्हणाला, आता त्याची काळजी तू कशाला करतेस, मी आहे ना. आणि तो तुझा भाऊ आहे यापेक्षा तो माझ्या बहिणीचा नवरा आहे, म्हणून मला जास्त काळजी वाटते त्याची, त्यामुळे तू काहीच काळजी करू नकोस, मी त्याला काहीच नाही होऊन देणार. या लवकरात लवकर केसचा छडा लागेल, आता लवकरच कोर्टामध्ये केस स्टँड होईल असं बघतो आणि काय तो निकाल लावूनच टाकूया, कारण आता सगळा मुद्देमाल पकडला आहे तो सुद्धा रुद्रमुळे, त्यामुळे कोर्ट नक्कीच त्याचा सहानुभूतीने विचार करेल आणि त्याला शिक्षा होणार नाही ही जबाबदारी माझी. आणि आता तिने खूप खुश होऊन विशालला मिठी मारली आणि म्हणाली, तुम्ही खूप चांगले आहात, तो तुम्हाला इतका त्रास देतो तरीसुद्धा तुम्ही त्याचा विचार करताय. विशाल म्हणाला, अगं तो त्रास देतो माझ्यातल्या त्याच्या बायकोच्या भावाला आणि त्याच्या बहिणीच्या नवऱ्याला. इन्स्पेक्टर अग्निहोत्रीला तो कधीच त्रास देत नाही, कारण त्याला माहीत आहे इन्स्पेक्टर अग्निहोत्री काय चीज आहे. आणि याच इन्स्पेक्टर अग्निहोत्रीनं त्याला प्रॉमिस केलं होतं की त्याच्या केसालाही धक्का लागणार नाही, म्हणून तो माफीचा साक्षीदार झाला आहे. आणि आता मला माझं वचन पाळलं पाहिजे म्हणून त्याची मदत करतोय. घाबरू नको, तुझ्या भावाला काहीच होणार नाही. आणि आता जोपर्यंत आपल्या घरात आणखीन कोणी लहान येत नाही तोपर्यंत तो असाच लहानासारखा वागणार. मग काय म्हणतेस, बनवूया का त्याला लवकरात लवकर मामा? तुझा काय विचार आहे? आणि ती लाजून म्हणाली, माझी काही हरकत नाही, जसं तुम्ही म्हणाल तसं. आणि विशाल म्हणाला, बरं झालं तू तयार झालीस, आता एका वर्षाच्या आत तुझ्या मांडीवर एक गोंडस बाळ देतो की नाही बघच. आता दुसऱ्या दिवशी दोन्हीही कपल पॅकिंगच्या तयारीला लागले. विशाल मात्र पोलीस स्टेशनलाच गेला होता. आता निघण्याची वेळ झाली. रुद्र दामिनी विशालच्या घरी आले पद्मिनी आणि विशालला पिकअप करायला. तरीही विशाल आला नव्हता. रुद्र वैतागला आणि त्याने विशालला फोन केला आणि म्हणाला, अग्निहोत्री साहेब, आता तुम्ही येताय की तुम्हाला तिथूनच उचलून आणू?
अहो फ्लाईट मिस होईल आपली, चला ना पटकन. आणि विशाल एका मॉलमधून घाई गडबडीतच शॉपिंग केलेल्या बॅग सावरत बाहेर निघून म्हणाला, आलो आलो रुद्र, फक्त पाच मिनटं थांब. रुद्र म्हणाला, लवकर या साहेब, नाहीतर तुमचे हातपाय बांधून तुम्हाला गाडीत टाकेन आणि तशाच अवस्थेत हनीमूनसुद्धा करावा लागेल तुम्हाला. तसा विशाल खूप हसला आणि म्हणाला, नॉटी बॉय, चल ठेव फोन, आलोच. मग तो पाचच मिनिटात घरी आला. पद्मिनीनं सगळी तयारी केली होती, बॅगासुद्धा गाडीत ठेवल्या होत्या. आणि विशाल म्हणाला, बॅगा ठेवल्या पण? अगं या पण शॉपिंग केलेल्या बॅग ठेवायच्या होत्या ना त्यात. पद्मिनी म्हणाली, आता हे काय आणलं तुम्ही? विशाल म्हणाला, आहे एक गंमत. ती म्हणाली, काय आहे दाखवा. असं म्हणून ती बघायला गेली. तसं विशालनं तिच्या हातातून त्या खेचून घेतल्या आणि म्हणाला, अजिबात नाही, इथे अजिबात बघायचं नाही, तिथेच गेल्यावर दाखवणार मी तुला. आणि आता पद्मिनीला तर थोडंसं कोडंच पडलं की नक्की काय घेतलं असेल विशालने यात. मग चौघेही आईबाबांना नमस्कार करून निघाले. आता पद्मिनी पहिल्यांदा विमानात बसली होती म्हणून ती घाबरत होती. दामिनीसुद्धा पहिल्यांदाच विमानात बसली होती, पण ती थोडी बोल्ड होती, पण तीही रुद्रला मिठी मारून बसली होती. विशालनंही पद्मिनीचा बेट लावला. तिचा हात हातात घेऊन त्यानं खूप प्रेमानं त्यावर किस केला आणि पद्मिनीनं त्याच्याकडे खूप प्रेमानं पाहिलं. आता विमानानं हवेत उड्डाण केलं. पद्मिनीनं विशालच्या खांद्यावर अलगद डोकं टेकवलं आणि मिस्टर अँड मिसेस देशमुख आणि मिस्टर अँड मिसेस अग्निहोत्री त्यांचं हनीमूनचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी काश्मीरला रवाना झाले.